काय झालं माऊलीला रडायला काय माहिती आता. माऊली काय झालं माऊली?
पतलूने Airplane घेतलं.
एरोप्लेन घेतलं?
हं.
पतलू कुठे गेला?
वरती.
वरती गेला?
हं.
थांब मी पाहतो त्याच्याकडं, रडू नको.
मला मी बाहेर.
आ, थांब मी पुढचा दरवाजा खोलतो, जाऊ आपण त्या पतलूक. तुझं एरोप्लेन घेतलं ना त्याचा बेत पाहू आपण. थांब. शीतलही कुठे गेली आणि कुठं नाही, इकडे वावरातही दिसाना, कुठे गेली काय माहिती. दरवाजा उघडाचे. माऊली ये इकडे, चल चल. रडत बसलाय केव्हाचा तू. हा थांब, तुझी मम्मी कुठे गेली?
काय माहिती.
शीतल, शीतल इकडे पाय बरं कुठे तुझी मम्मी, हाक मार.
मम्मी कुठे आहे का तू? आली.
कुठे गेले होते तुम्ही?
आम्ही ना मोटर चालू करायला गेलो होतो, लाईट गेली होती ना, ते गव्हावर पाणी लागले ना.
हा ढळवले का मोटर?
हा इकडे ढळवलं.
हा बरं झालं. संध्याकाळी लाईट जाणार आहे बरं का, ते आजच्या आज गहू भरून झाला पाहिजे तेवढा.
झाले दोन चार वाजता राहिले त्याच्यासाठीच.
हा हा. माऊली रडत होता घरामध्ये, त्याचं काय ते एरोप्लेन घेतलंय त्या पतलूनी.
का बरं? कुठे दुपतलं पाय पतलूनी एक एकच काढले, सारखा त्रास देऊ राहिले.
मम्मी पतलू वरती आलाय.
वरती गेले का?
हं.
जाय ग त्या पतलूला घेऊन ये बरं.
चला पटल्याला खालीच घेऊन येऊ आपण.
एक तर मी दमले थकले बारे देऊन देऊन ना, तू वर जाऊ का परत पाय पडून
चल माऊली,
बस इथं बस.
ये घेऊन त्याला, मी पाहते त्याचा बेत.
हा
चल माऊली,
हळूहळू चाल,
खाली पाड त्याला.
हळूहळू चाल. हा
चल बरं दरवाजा.
माऊलीचा मित्र आहे म्हणून आपण त्याला काय म्हणत नाहीये.
हा ना, तेच तर जास्त लाडवलंय.
हा
पतलू,
पप्पा, पतलू
हाय का?
आ, पतलू
त्या बघ तिथं पतलूला पण बसलाय.
बघू.
हा हा पतलू पाय तो भामटा कसा लपून बसलाय.
ओ बाबू,
पतलू,
पतलू,
काय रे,
अय पतलू,
ए पतलू,
डोळे झाकले, असे डोळे झाकले. काय रे,
पतलू, पतलू,
पतलू त्याचं विमान दे.
याचं एरोप्लेन कुठं ठेवलं? दे त्याचं त्याला.
मला मला एरोप्लेन दे
पतलू विमान दे त्याचं,
चल उठ, दे त्याचं त्याला, खेळू दे.
दे
लहान आहे तो, दोघं जणांनी मिळून खेळायचं ना, भांडणं काला करत्या.
दे लवकर. पाय ते इकडं ठेवलं ते एरोप्लेन.
ओ बाबो, इकडे लपून ठेवलंय.
दे.
माऊली अरे थांब माऊली, देल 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 थांब ना माऊली, देल थांब ना, देल ना देल ना थांब ना, ओढू नको, तुटल ते विमान, नको.
थांब रे, थांब माऊली, थांब.
पतलू पतलू त्याचं विमान दे, तो लहान आहे ना माऊली, तुला कसं समजत नाही? हम्म.
Good bye.
तू
काय तुला खेळायचंय ते का तुला लागतंय? तुला खेळायचंय? बर तू पण खेळ. माऊली दाखवते विमान, दाखव इकडं.
हा, त्याला
विमान तर एवढं भारी आणलंय का बस. कोणतं आहे? Sky travel. बर माऊली ये फोड. पतलू आणि तू दोघंही खेळा, भानगडी करायच्या नाही अजिबात.
इथून वरतून
हळूच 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 ते फाडू नको सगळं. हम्म, काढते. पतलू इकडे.
पान कसा गरीब वाणी यायला असा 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 लगे.
हम्म गरीब आहे तो पतलू, पण कधी कधी ना लई नाटकं करीतो.
हम्म
अरे वा किती भारी आहे. अरे विमानाचं काय पडलो?
ये इधर इधर हे
इथलं
फॅन पडला, फॅन.
हे हे हे.
हे ना.
हा फॅन पडला. पतलू बस तिकडं.
पप्पा पप्पा
हा ऐ माऊली, पतलू बसलाय तिकडं, तू इकडं बस.
वाव
बस माग टेकून बस. दोघंही खेळा इथं विमान. पतलू बरोबर माऊलीकडे सोडते विमान. हा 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 लय भारी पळतोय ते.
उलटा बी जातो बाई आता.
का गो
वाव माऊली, लय मस्त आहे.
भारी विमान आहे हा ना.
खेळ माऊली.
आता कुठं चालला तू? ते बाय त्याला राग येतोय पतलूला. एक ठिकाणी खेळ ना माऊली, त्याला राग येतोय लगेच पतलूला.
हा ना.
बस इकडे बस पतलू, इथं बस, इथं बस बस. हे विमान आहे ना, बस इथं बस पतलू बस. पतलूला राग येतोय माऊली, जरा नीट खेळ.
पतलिया
माग सरक माऊली, माग सरक.
पतलिया
खेळा दोघ जण.
इकडं.
माऊली मी जाऊ का खाली? दोघं खेळशील का बरोबर? हा चला,
चला आपण दोघं खाली खेळू यांना आता इथे.
वावरामध्ये जायला लागेल तेवढं आपण पाटापट गहू भरून घेऊ नाही का?
हो हो हा.